श्रोते हो, कधी कधी आपण कोणावर इतकं मनापासून प्रेम करतो की स्वतःपेक्षा त्यांचाच विचार जास्त करायला लागतो. त्यांच्या छोट्याशा दुःखानं आपल्या मनात वादळ उठतं आणि त्यांच्या आठवणींनी आपल्या डोळ्यात नकळत पाणी येतं. प्रेम म्हणजे फक्त हसणं नसतं, ते मनाच्या प्रत्येक कोपऱ्यात ओलसरपणा घेऊन येणारं एक सत्य असतंय. श्रोते हो, जेव्हा आपण कोणाला मनापासून जपतो तेव्हा त्यांच्या हसण्यामध्ये आपलं समाधान असतं आणि त्यांच्या शांततेत आपली बेचैनी. त्या व्यक्तीनं काही बोललं नाही तरी हळूशा आवाजानं त्यांची तगमग कळते, कारण आपण त्यांच्यासाठी भावना ओलांडून गेलेलोच असतोय. मग कधी कधी विचार येतो की आपण एवढं का जपतो कोणाला? त्याचं उत्तर एकच असतंय, प्रेम हे गणित नसतं, ते जाणीवांचं नातं असतंय. श्रोते हो, मनाला जखम झाली की ते दिसत नाही, पण ज्याच्यासाठी जगतो ना त्यानं जर दूर गेलं तर मनाची सारी ताकद कोसळते. पण तरीही प्रेम आपल्याला शिकवतं, जीव लावला तरी दुःख येतं, पण त्यांच्याशिवाय जगणं हे अधिक वेदनादायक असतं. कुणाच्या डोळ्यात आपल्या नावासाठी पाणी आलं की ते प्रेमाचं सर्वोच्च रूप असतं, कारण अश्रू तेव्हाच येतात जेव्हा मन खरंच ओलावलेलं असतं. प्रेम कधी कधी दुखावतं, पण त्याच प्रेमामुळं आपण जिवंत आहोत असंही वाटतं. कुणासाठी स्वतःला जीव लावणं म्हणजे कमजोरी नाही, ती म्हणजे मनाची ताकद आणि हृदयाची शुद्धता. जोपर्यंत मनात त्या व्यक्तीचं स्थान कायम आहे तोपर्यंत त्याच्यासाठी येणारा अश्रू ही कमजोरी नाही, तो प्रेमाचा पुरावा असतो.